रुक्मिणी फाउंडेशन संस्थापकीय अध्यक्ष राज पाटील यांचा जन्मदिन अनाथ आश्रमामध्ये साजरा. रुक्मिणी फाउंडेशन संस्थापकीय अध्यक्ष राज पाटील यांचा 25वा जन्मदिन समाजोपयोगी कार्यक्रमातून साजरा करण्यात आला. यावेळी खोपोलीतील चिन्मयनगर परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. तदनंतर लोणावळा येथील अनाथ आश्रमाला भेट देत तेथील मुलींना खाऊ आणि भेटवस्तू देण्यात आल्या. तसेच महिला भगिनींसाठी सॅनिटरी नॅपकिन भेट रूपात देण्यात आले. यावेळी राज पाटील यांनी माध्यमांसमोर बोलताना सांगितले की, रुक्मिणी फाउंडेशन हे ज्येष्ठ समाजसेविका आणि अनाथांची माय असलेल्या सिंधुताई सकपाल यांच्या मार्गदर्शनातून उभे राहिले आहे. हे फाउंडेशन नेहमीच अनाथ असलेल्या बंधू आणि भगिनींसाठी काम करत असते. आजचा कार्यक्रम हा जवळपास 58वा आहे. माईंनी आम्हाला सांगितलं होते की अनाथ असलेले समाजाचा घटक आहेत, त्यांना मायेने आणि प्रेमाने वागणूक दिली पाहिजे. त्यामुळे आम्ही दरवेळी अशा बांधवांसोबत काही ना काही कार्यक्रम घेत असतो आणि समाजाप्रती असलेली सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न करतो.
आज माझा जन्मदिवस रुक्मिणी फाउंडेशनमार्फत अनाथ आश्रममध्ये साजरा करण्यात आला. रुक्मिणी फाउंडेशनची सुरुवातच अनाथ आश्रममधून झाली. संपूर्ण जगाची माय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सिंधुताई सपकाळ यांच्या आशीर्वादाने या रुक्मिणी फाउंडेशनची स्थापना करण्यात आली. रुक्मिणी फाउंडेशन नेहमी अनाथ बंधू आणि भगिनींसाठी कार्य करत असते. याच रुक्मिणी फाउंडेशनचे संस्थापकीय अध्यक्ष म्हणून आज माझा जन्मदिवस कुठेही गाजावाजा न करता आपण अनाथ आश्रममध्ये करण्याचे ठरवले. ठरवले असता खोपोली येथील चिन्मयनगर या परिसरात आज वृक्षारोपण करण्यात आले. तदनंतर लोणावळा येथील एका अनाथ आश्रममध्ये आपण भेट दिली. भेट दिली असता तेथील लहान मुलांना खाऊचे वाटप करण्यात आले. तसेच मोठ्या भगिनींसाठी सॅनिटरी नॅपकिनची सुविधा देण्यात आली. संपूर्ण जगाची माय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सिंधुताई सपकाळ यांच्या कार्याप्रमाणेच आपण रुक्मिणी फाउंडेशनमार्फत कार्य करण्याचे प्रयत्न करत आहोत. समाजाप्रती असलेली आपली सामाजिक बांधिलकी जपत असताना आपल्याकडून या घटकांकडे दुर्लक्ष होत असतं. अशा घटकांसोबत काहीसा वेळ घालवल्यानंतर आम्हाला जे समाधान लाभले ते कोणत्याही शब्दात सांगण्यासारखे नाही. म्हणून आम्ही अशा अर्थपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन रुक्मिणी फाउंडेशनमार्फत केले.